काय शुभेच्छा दिल्या जगदगुरु तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ होते तुम्ही चिंचवडमधल्या वेगवेगळ्या शांतपीठाला वे आलात शिल्पाचं अनावरण केलंय मला अतिशय आनंद आहे की या ऐतिहासिक क्षणाचा मी साक्षीदार होतोय एकीकडे एक ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराजांच्या भेटीचा जो ऐतिहासिक क्षण आहे तो क्षण ज्या ठिकाणी पुनर्निर्मित करण्यात आलेला आहे त्या शिल्पाचं आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचे दादा लांडगे यांच्या पुढाकाराने सुरू झालेलं संतपीठ या संतपीठाच्या उद्घाटनाकरता भेट देण्याकरता या ठिकाणी मी आलो मला अतिशय मनापासून आनंद आहे कारण संतपीठ ही एक अतिशय सुंदर संकल्पना आहे आपला आपली जी संस्कृती आहे आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे आपलं जे पारंपरिक ज्ञान आहे संतांची जी वाणी आहे संतांचे अभंग आहे त्यातलं जी फिलॉसॉफी आहे या सगळ्या गोष्टी जगापर्यंत पोचवायच्या असतील तर त्या आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत देखील न्याव्या लागतील आणि या ठिकाणी हे संपूर्ण संत साहित्य सीबीएसई अभ्यासक्रमाच्या माध्यमातून संस्कृत मराठी हिंदी आणि इंग्रजी अशा चारही भाषांमध्ये शिकवलं आहे अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक ज्ञान या ठिकाणी मुलांना प्राप्त होत आहे विविध वाद्य वाजवण्याचं त्या ठिकाणी प्रशिक्षण त्यांना मिळत आहे वेगवेगळ्या प्रकारचे अभंग गाण्याचं त्यांना प्रशिक्षण मिळत आहे गायनाचं प्रशिक्षण मिळत आहे आणि आपल्याकडे एक जी काही मोठी वारकरी परंपरा आहे आणि त्यासोबत एक कीर्तनकारांची परंपरा आहे अशा सगळ्या परंपरा जपण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि याला एक वैश्विक स्वरूप दिलेलं आहे म्हणजे ही मुलं आता केवळ भारतापुरतं नाही तर उद्याच्या काळामध्ये इथलीच मुलं विश्वामध्ये आपला भागवत धर्म पोचवू शकतील अशा प्रकारचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे त्यामुळे अतिशय सुंदर ही संकल्पना आहे आताच सदानंद मोरे साहेबांनी आम्हाला पुढचं याचा काय प्लॅन आहे तो देखील सांगितला जो काही पुढचा याचा एक संकल्प आराखडा तयार करण्यात आलाय त्याला महाराष्ट्र सरकार पूर्ण मदत करेल राज्यभर याचा इच्छा आपण त्यांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितली की आपण अशा प्रकारचं एक संतपीठ हे पंढरपूरला तयार करतोय आणि एक आपण आळंदीला देखील तयार करतोय तर या सगळ्या गोष्टींच एक प्रकारे एकमेकाला पूरक अशा प्रकारची सिनर्जी त्याची व्हावी या दृष्टीनं ज्यातनं अतिशय परिपूर्ण अशा पद्धतीनं आमची भावी पिढी तयार व्हावी ही खूप चांगली संकल्पना त्यांनी मांडली आहे त्यामुळे आमचा प्रयत्न असेल की याला एकमेकांसोबत कसं जोडून घेता येईल संत पीठाचा विषय निघालाच आहे तर त्याला जोडून आज एक विषय चर्चेत आहे तो म्हणजे हिंदी कंपल्सरी केल्याचा अनिवार्य केल्याचा तुम्ही काय सांगाल सुद्धा इथे आता याच्यावरून खूप वादंग आधीच आलाय असं आहे की आधी आपण अनिवार्य केली होती काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचं शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण सगळे लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो हे योग्य नाही आहे भारतीय भाषा इंग्रजीपेक्षा चांगले आहेत ठीक आहे आता इंग्रजी व्यवहार भाषा झाली आहे पण या नवीन शैक्षणिक धोरणाने सगळ्यात महत्वाचं काम जर काही केलं असेल तर मराठीला ज्ञान भाषा बनवण्याचा मार्ग खुला केला आहे आता आपण इंजिनिअरिंग अभियांत्रिकी हे मराठीत शिकवायला लागलो यापूर्वी कधीच नव्हतं नवीन शैक्षणिक धोरणामुळे आपले डॉक्टर जे आहेत वैद्यकीय क्षेत्रात ते मराठीमध्ये बी एमबीए मराठीमध्ये आहेत म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाने मराठीला वैश्विक भाषा ज्ञान भाषा आणि अर्थकारणाची भाषा बनवण्याचं दालन उघडं केलं आहे आणि महाराष्ट्र सरकारने ते स्वीकारलेलं आहे म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा विवाद हा योग्य नाहीये आपण तुम्ही जर तोच जी आर बघितला असेल तर त्यात सांगितलंय आहे कुठल्याही प्रकारची शाळा असो मराठी अनिवार्यच असेल मराठीला पर्याय नाहीये हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची ती येईल राज ठाकरे मी पत्रकार परिषद घेतली थोडं कन्फ्युजन दिसत आहे मग या निर्णयामुळे ते, नाही माझ माझी राज ठाकरेंची चर्चा झाली त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत तिसरी भाषा तुम्ही लादू नका मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही एनईपी देशा करताय आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय गैर काय आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यामुळे जो काही सन्मान्य श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा मला असं वाटतं की केंद्र सरकारने एनईपीच्या माध्यमात तीन भाषेचं सूत्र आणि हे काही के, एनईपी केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून एनईपी तयार केली ती करत असताना कॉग्नेटिव्ह पॉवर माइंडची किंवा मा, मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय अशा सायंटिफिक गोष्टीचा सा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारले एक ऑपरेशन सिंधूर मध्यस्थता पहिले से भारत की भूमिका ये रही है की मध्यस्थता की कोई आवश्यकता नाही आहे जब भारत के सेना ने पाकिस्तान के हवाई अड्डों को एक प्रकार से सैनिक हवाई अड्डों को तहस नहस किया उसके बाद पाकिस्तान जब सीज फायर पर आया और उसने कई देशों से विनती की कि भारत को कहिए कि हमारे साथ सीज फायर करिए तो भारत ने स्पष्ट भूमिका रखी कि, कि किसी देश को बीच में आने की आवश्यकता नहीं है अगर पाकिस्तान सीज फायर चाहता है तो सामने से हमसे बात करे और हमको विनती पाकिस्तान ने सामने से जब बात की तब हमने को है। पहले दिन से हमने इस बात को स्पष्टता के साथ रखा है हमको तीसरे देश की आवश्यकता नहीं आहे तुम्ही काय सांगाल ते एकदा आधी टीका केलेली होती त्यांच्यावर दाऊद आणि सलीम कुत्ताचे मित्र आहेत आणि त्यांच्यावर टीका गुन्हे दाखल झाले काल पक्ष प्रवेश झाला आणि बावनकुळे साहेबांना कल्पना नव्हती असं आहे दोन गोष्टी याच्यामध्ये सांगतो की ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या, त्या पक्षात असताना या पक्षात आल्यावर नाही पुन्हा एकदा सांगतो हे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरुद्धचे उमेदवार ते होते शिवसेनेचे उमेदवार ते होते आता निवडणुकीनंतर त्यांनी पक्षामध्ये येण्याचं त्या ठिकाणी इच्छा दाखवली शेवटी त्यांनी देखील भरपूर मतं घेतलेले आहेत आपल्या पक्षात कोणी येत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत करतो अर्थात अपेक्षा हीच असते की त्यांचा जुना इतिहास काय असेल वागण्याची पद्धत काय असेल ती बाजूला ठेवून आता त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नीती नियमांनी वागलं पाहिजे काल ज्यावेळेस पक्षप्रवेश ठरला त्यावेळेस आम्ही ही जबाबदारी गिरीश महाजनांवर दिली होती बावनकुळे साहेबांना सकाळी त्याची कल्पना नव्हती की त्याच दिवशी प्रवेश आहे आपण नाशिकमध्ये बावनकुळे साहेबांनी सगळ्यांना समजवलं की आपल्याला का प्रवेश त्यांचा घ्यायचा आहे त्यांची कुठे त्याला विरोध नव्हताच मग ज्यावेळेस गिरीश महाजनांनी सांगितलं की आजचा प्रवेश ठरला आहे त्यावेळेस ते स्वतः हजर होते त्यामुळे मला असं वाटतं फार तर कम्युनिकेशन गॅप असेल विरोध कोणाचा नव्हता तर स्थानिक स्तरावर काही आमच्या इथे विरोध त्याला झाला पण त्यांनाही आम्ही समजावून सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचं पवारसाहेबांनी काल जे वक्तव्य केलं काय केलं मला माहिती नाही त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही एकंदरीत राष्ट्रवादी एकत्र होता त्याला आता त्याच्यावर पहिलेच आहे की बेगानी शादी मे अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही शेवटचा कदम जे कामगार अध्यक्ष होते गुन्हा दाखल झालाय काल रात्री त्यांच्यावरती पक्षाने मात्र अजून काही त्यांच्यावर कारवाई केली ज्यावरून टीका होते म्हणजे महिलांचा हा अतिशय स्थानिक विषय आहे स्थानिक पातळीवर त्याचा निर्णय होईल पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याविषयी आज सकाळपासूनच टीकेची झोड उठते नवा शासन निर्णय काल रात्री उशिरा काढण्यात आला आणि या शासन निर्णयातून आपण नव्यानं अनिवार्य हा शब्द काढून टाकला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत आता केवळ दोन भाषा ह्या अनिवार्य असतील मात्र तिसरी भाषा त्याला पर्याय देण्यात आलेला आहे त्याच्यामुळे ज्यांना हवाय त्यांनी हिंदीला पर्याय घ्यावा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत